परभणी येथे एका माथेफिरूने भारतीय संविधानाची उद्देशिका फाडून भारतीय संविधानाचा अवमान केल्याप्रकरणी नळदुर्ग येथे रिपब्लिकन कार्यकर्त्याच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. या संदर्भात रिपाईचे जिल्हा समन्वयक बाबासाहेब बनसोडे, अरुण लोखंडे, उमेश गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. बघू याबद्दल त्यांचं मत काय आपण जाणून घेऊ. बाबासाहेब बनसोडे.
काल परभणी येथे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या शेजारी असलेली भारतीय संविधानाची उद्देशिका ही फाडून आणि पायदळी तुडवणाऱ्या सोपान दत्ताजीराव पवार या नराधमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची पायमल्ली करून ती प्रत फाडण्याचा जो प्रयत्न केला, जाळण्याचा प्रयत्न केला, त्या नराधमाला आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की त्या नराधमाला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आमची मागणी आहे आणि त्याच्यावर ताबडतोब कडक कारवाई करावी, नाहीतर यापुढे आम्ही नळदुर्ग शहर किंवा तुळजापूर तालुक्यामध्ये तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही अशी आमची मागणी आहे.
अरुण लोखंडे.
काल परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात असलेल्या पुतळ्याशेजारी भारतीय संविधानाची प्रस्ताविका एका जातीवादी हरामखोरानं पाडून पायी तुडवल्याच्या निषेधार्थ आज आम्ही नळदुर्ग पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी निषेध नोंदवला आहे. आम्ही या निवेदनावर सरकारला एक इशारा देत आहोत की सध्या संबंध भारत देशामध्ये संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होत असताना एकीकडे जातीवादी हरामखोरांनी संविधानाची पायमल्ली केलेली आहे. त्याला मनोरुग्ण न ठरवता त्या हरामखोरावर देशद्रोहाचा खटला दाखल करावा, अन्यथा त्याला फाशीची शिक्षा द्यावी. नसेल तर येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पार्टीचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरून याहीपेक्षा तीव्र आंदोलन करेल, याची खबरदारी सरकारने घ्यावी अशा आम्ही या निवेदनाद्वारे सूचित करत आहोत.